भगवंताचं प्रेम उत्पन्न होण्याकरता जर कशाची गरज असेल तर आपलेपणाची गरज आहे काय? तर आपलेपण आपण भगवंताच्या ठेवण्याचा प्रयत्न करणं जरुरी आहे. पण त्याचं आणि आमचं नातं जुळत नाही, त्यांचं गोत्र आपलं जुळत नाही. तो भगवंत कसा आहे, तो निस्वार्थी आहे आणि आम्ही स्वार्थानं भगवंताकडे जाणार ते गोत्र काही पटत नाही. ते गोत्र न पटल्यामुळे त्याचं आमचं जुळत नाही. मग म्हणजे ते आपलेपणा ठेवता येणार नाही, लोड आम्हाला उत्पन्न नाही आणि भगवंत हवासा आम्हाला तर वाटतोय. तर तिसरा मार्ग कोणता असेल तर सहवास वाला मार्ग आहे काय, जो तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे बरं का. सहवासानं प्रेम येतं आपण पाहतो. ज्या गावात आपण पुष्कळ दिवस राहतो ते गाव बरं वाटायला लागतं. कोणत्याही काळामध्ये त्यांना सोडून जाता येणार नाही आणि मला घेता येण्यासारखं असेल असं जर कोणतं असेल तर एक भगवंताचं नाम आहे. ते नाम त्याच्याजवळ अखंड राहणार, तो नको म्हटलं ते राहणार, ते त्याला सोडून जाता येणार नाही. किंबहुना त्याच्या वेळी असेल नाम, त्याने अवतार संपा समाप्त केला तरी शिल्लक राहणार, असं नाम त्याच्याजवळ आहे आणि त्याचा सहवास घेणं माझ्या हाती आहे. तो सहवास जर केला तर आम्हाला तुझं प्रेम निर्माण होईल.